ए, कडे लाव.
इकडे या वायराच्या इकडे इकडे इकडे
लय वाजवू नका, म्हणजे हे करू नका, व्हायब्रेट करू नका.
सावकाश त्याच्यात ठेव, अबदारी ठेव, मग तिथं मी जाईल असं तिथं लागेल.
सरू दे तिथे.
वर वर पत्र्यावर लागेल, वर पत्र्यावर लागेल.
अँगल अँगल वर ठेवू की अँगल.
कटवू नका, कटवू नका आणि आवाज करू नका.
तिथे खाली लाव बस मी जातो.
हा, खाली लाव. आवाज आला नाही पाहिजे.
मोकळंच बसलोय.
धरा आता व्हिडिओ
आता तर नीट करतो.
बघायला लागलं.
व्हिडिओ धरा
ठीक
धरा शिडी.
लवकर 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 जावा.
शिडी मागं धरा जरा, मागं निसर.
शिडी धरा. शिडी धरा.
हा, धरले.
जरा तुम्ही व्हिडिओ माझ्या
माग
शिडी माझी पण धरली.
धर धर धर.
साप धरल्यावर शिडीला वेळ नाही.
तुझ्याकडे येऊन देत नाही का साप? मी नक्की येऊन देत नाही बा. तो उंदीर किंवा काहीतरी खाण्यासाठी तिथं गेलेला होता. तुझ्याकडे येत नाही भैया, तू भीची.
शिडी सोडचे ना.
शिडी सोडू नका, ती काय करत नाही. अडक लागेल.
जाळीत गेला.
तिडं टाकून बसले.
त्याला ज्यावेळी धोका होईल त्यावेळी तो अग्रेसिव्ह होतोय, कळलं?
हा.
माझी स्टिक कुठं आहे भैया?
त्यात लाईट पण नाही.
त्याला बिगर इजा होऊ देता काढायचं म्हणजे पण एक लय धाडसाचं काम आहे.
नाही ना साप पकडलं. सगळ्यात महत्वाचा धोका, शिडीवाला इथून गेला, राहिलो कोण?
हा.
मी. शिडी निसरली तर
भीती वाटते. काय करू?
मित्रांनो, हा धामण साप आहे आणि अब्दाली धरा.
हागलंय हागलंय.
फॉलोवर आहेत, त्यांनी एवढ्या दिवस युट्यूबला केलेलं कार्य सिद्ध झालं. काय नाही, काल जरा तुमच्याकडे येत नाही तो, अंगाबरोबर झाला, शरीराबरोबर झाला साप. नाही चावत नाही तो, तो तसा वाटतंय तुम्हाला, तुम्ही व्हिडिओ बघताय. नाही हो चावत नाही, तसं वाटतंय. थांबा, सोडा साप. थांबा, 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 सोडा, सोडा.
कसं तोंड वासच येत.
ते तुम्ही दाबला तिथं, दाबल्यामुळं थोडा वाटतंय ते घाण घाण पडली.
हा. घाण पण
आणि माझे फॉलोअर आहेत मित्रांनो, याला भैया काय पॅकिंग करायला आहे तुझ्याकडे?
पॅकिंग करायला मोठं.
बघ होत नाही का बघ.
सोपं आहे का?
हं?
काळजाचा ठोका रेट धरलं बिनविषारी का?
नाही नाही नाही, भीती नाही वाटली. फक्त चावलं तर इथं चावू द्या, इथं कुठं अटॅक करायला म्हणून भीती वाटते.
चावायला यायला पण तो ॲग्रेसिव्ह
कारण ते कसं असतंय, ज्यावेळेस थोडं फुगवतं त्यावेळेस ते अटॅक करण्याच्या मूडमध्ये असतं.
संभाळी तर मोडमध्ये असतो.
ते तुमच्याकडनं आम्हाला शिकायला भेटले.
मी सहजच धरला ना नॉर्मल, त्याला अग्रेसिव्ह होऊन दिला का नाही.
हा हा,
म्हणजे सापांचे स्वभाव वेगवेगळे आहेत.
मग ते हँडलिंग करायची पद्धत वेगळी असते. चालतंय.
धर भैया तुझं
भैया.
ठिक्क चांगला आहे का? नेहमी वर्ण धरायचा.
चांगला आहे, चांगला चांगला आहे.
हा साप भैया बिन व्हिडिओ
हा.
बिनविषारी आहे.
हा साप बिन विषारी आहे. इथे खाली व्हिडिओ.
आहे का? जरा अग्रेसिव्ह आहे थोडा.
हा अग्रेसिव्ह राहतोय ना साप, पण त्याला पकडत असताना एक टेक्निक आहे, तुमच्या लक्षात आलं?
हा. धरतोय
किती पण अग्रेसिव्ह असून दे,
नो बा.
हा?
हम्म.
एवढं भीते ते.
हम्म.
आलं लक्षात? धरला ना त्याला व्यवस्थित. तो किती जरी अग्रेसिव्ह झाला तरी टेक्निक माझ्या हातात नाही.
हा.
तो बाईटला येणार बघा, आला का तो बाईटला?
नाही नाही, म्हणजे हँडलिंगचे आहे ना.
नाही आला. हा हँडलिंग नॉर्मल असते ना. सापाला दाबून धरलं, धोका वाटला तर कोणताही साप माणसाला चावतोय.
हा.
लोक काय करतात, काठीनं दाब काही कर असं करतात ना, त्यामुळं तो धोका वाटतोय.
हम्म.
भैया व्हिडिओ सगळा. आणि मित्रांनो हा व्हिडिओ नाही धरला.
हो.
हा धामण साप येतोय मित्रांनो, बिनविषारी सर्प येतोय. हा मानवी वस्तीत आल्यामुळं शेडमध्ये याला रेस्क्यू केलेला आहे. योग्य ठिकाणी त्याच्या अधिवासात सोडला जाईल. आणि हे साप जरी चावले तर याच्यापासून माणसाच्या जीवाला काहीही धोका नाही. साप वाचवा, निसर्ग वाचवा. माझे आलेले फॉलोवर आहेत त्यांचे माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत करतो. तुमचा अखंड प्रेम सर्व फॉलोवरांचं असंच माझ्यावर राहून दे. आणि ईश्वरचरणी मलाही ईश्वरानं आशीर्वाद दिलेले आहेत की मी चांगला वाचलो तर बरेचसेच या महाराष्ट्रात नव्हे, कवठेमहांकाळ तालुका आणि आसपासचे जे दोन तालुके आहेत त्यातले साप वाचतील मित्रांनो. आणि प्रत्येक महाराष्ट्रातला सर्पमित्र प्रामाणिक साप वाचवायचं काम करत असून त्याच्यापेक्षा माझ्या जे कवठेमहांकाळ तालुका आहे, बोरगाव, मळणगाव किंवा आणि काय मणेराजुरीपर्यंत जी गाव आहे ते मानवी वस्तीत साप आले तर सापाला न इजा पोहोचवता मला बोलवून हा मानवी वस्तीतला साप वाचवतात. त्यांचं पण शतशः अभिनंदन. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही काय बोलणार आहे काय भैया?
नाही.
असं
परत एकदा करतो. काय मी तुमच्या व्हिडिओ मध्ये आलो, बाद झालं.
हा झाला तो एकदा.